हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. So good morning. आता वाजलेले आहेत फक्त सकाळचे 6 आणि तुम्हाला दिसत आहे मी सकाळचे 6 वाजतासुद्धा छान अशी स्किन केअर करते. दररोज आंघोळ झाल्यानंतर मी माझं जे टोनर, मॉइश्चरायझर वगैरे लावायचं जे असतं ना ते लावतेच लावते, कितीही घाई गडबड असली तरीही. कारण आंघोळ केल्यानंतर आपली स्किन जरा जास्तच ड्राय होत असते आणि आपण ती तशीच सोडून कामाला लागलो की मग मात्र तिची वाट लागते. सो मी हा माझा एक रुटीनच करून घेतलेला आहे, एक सवय म्हणा स्वतःला लावूनच घेतलेली आहे की सकाळी आंघोळ झाली की मग ती कधीही असो. आता मी दररोजच सकाळीच आंघोळ करते, पण बऱ्याचदा होतं असं कधीतरी काही कामं निघतात एक्स्ट्राची किंवा एखाद्या वेळेस लेट उठल्या जातं किंवा उठूनही एखाद्या वेळेस व्हिडिओचं काम करते किंवा आरोहीचं काही जर वर्क राहिलेलं असलं की लर्न वगैरे घ्यायचं असलं की ती मला घ्यायला सांगते. सो त्यामुळे ना कधीतरी आंघोळ होत नाही, नाहीतर दररोजच जी आहे मी सकाळीच आंघोळ करते आणि माझं स्किन केअरही व्यवस्थित करतेच करते आणि त्यानंतरच जे आहे कामाला लागते. बघा, मला ना म्हणजे नेहमी कमेंटही येतात किंवा माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये वगैरेही विचारलं जातं की बाई तू काय खाते, तुझं वजन का वाढत नाही, किंवा मी ना म्हणजे अशीच नेहमी मस्तीखोर किंवा माझं काही ना काही आगाऊपणा चालू असतं, हसी मजाक. तो सो नेहमीच ना माझ्या फ्रेंड्स विचारतात मला की काय नाही म्हणजे काय आहे तू इतकी नेहमी हॅपी वगैरे राहते किंवा सतत मग काहीतरी कामं चालू असतात, DIYs बनवते, गार्डनिंगचं काम, घराचं काम, आता नवीन यूट्यूब आलं, सो हे सर्व कशी मॅनेज करते वगैरे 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 मला भरपूर प्रश्न असतात. पण त्यामध्ये ना सर्वात जो महत्त्वाचा प्रश्न असतो की तुझं वजन का वाढत नाही. आणि याचं खरं उत्तर सांगू का, मी वेगळं असं काही करत नाही, पण मी स्वतःवर खूप जास्त म्हणजे भरपूर प्रेम करते आणि त्यामुळे स्वतःची भरपूर काळजीही घेते. तर चला सर्वात आधी बोलूयात वजनाबद्दल. वजन वाढत नाही, तुझं वजन वाढत नाही असे नेहमी प्रश्न येतात. चला यावरच आज बोलूयात. वजन वाढण्याची अनेक कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खानपान, एक्सरसाइजची कमतरता आणि थर्ड म्हणजे स्ट्रेस. हे तीन कारणं तरी तुम्हाला खरं सांगते म्हणजे मेन आहेत बायकांचं वजन वाढण्याची. आणि तिसीनंतर जरा हा प्रॉब्लेम जास्तच जाणवतो. बघा, प्रेग्नेन्सीमध्ये वगैरे वजन वाढणं तो एक वेगळा विषय आहे, तेव्हा तर वजन वाढलं नाही तर आपल्याला स्ट्रेस येत असतो, पण प्रेग्नेन्सीनंतर वाढलेलं वजन कमी होत नाही किंवा तिसीनंतर बऱ्याच बायकांना वजन वाढण्याचा प्रॉब्लेम हा जो आहे होतच असतो. सो त्यातला सर्वात पहिला पॉईंट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आपलं डाएट, आपलं खानपान. आता माझं वजन, माझी हाईट सांगते मी तुम्हाला, 5'4च्या जवळपास जी आहे माझी हाईट आहे आणि त्यानुसार माझं वजन आहे म्हणजे 56 किलो. आणि तुम्ही हाईटचा चार्ट वगैरेही बघितला ना तर तुमच्या लक्षात येईल का 5'4च्या जवळपास हाईट असणाऱ्यांसाठी म्हणजे 55 ते 60च्या दरम्यान वजन असणं गरजेचं असतं, त्यापेक्षा कमीही नाही किंवा त्यापेक्षा जास्तही नाही. सो माझं वजन व्यवस्थित आहे, फार कमी नाही जास्त नाही, माझ्या हाईटनुसार व्यवस्थित आहे. आणि त्यासाठी ना मी फारच एफर्ट्स घेते असं काही नाही. मी ना काही रुटीन, काही सवयी स्वतःला लावून घेतलेल्या आहेत आणि तेच आज मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. अगदीच सोप्या सवयी आहेत, असं फारच काही असं डाएट कोणाला विचारून किंवा कोणाचे सल्ले घेऊन वगैरे मी करत नाही. जे तुम्ही रोज खाता तसंच रोज मीही खाते आणि मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर करते. मी भयंकर फूडी आहे, खादाड आहे आपल्या भाषेत म्हणायचं ते. मला खायला भरपूर लागतं, पण खाताना मी ना म्हणजे बऱ्याच गोष्टींकडे लक्ष देते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 पांढरे शत्रू जे आहेत ना आपले, त्यापासून स्वतःला वाचवते. एक म्हणजे साखर, दुसरं म्हणजे मीठ आणि तिसरं म्हणजे मैदा. आता आमच्याकडे सर्वांना साखर भयंकर आवडते आणि मी बरेच गोड पदार्थ बनवत असते आणि बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअरही केलेले आहेत. पण काहीही बनवलं ना, मला कितीही आवडायचं असू दे, मला माहीत असतं की मला किती खायचं आहे, ते खूपच आवडते, इच्छा होत आहे म्हणून मी कधीच भरपूर खायला जात नाही. फक्त इच्छा झाली म्हणून किंवा वेगळी चव मिळावी म्हणून मी त्या अगदी थोडंफार खाते. बघा, एकदा का कॅलरीजचं गणित आपल्याला कळलं ना तर ह्या सर्व गोष्टींना सोपी होत जातात. एका टाईमच्या जेवणातून जितक्या कॅलरीज आपल्या शरीरात जात नाहीत ना, तितक्या कॅलरीज फक्त 2 गुलाबजाम आपण खाल्ले तर आपल्या शरीरात जातात, किंवा एका पोळीतून जितकं कॅलरीज आपल्याला मिळतात ना, तितकंच कॅलरीज एक चम्मच साखरमधनं आपल्याला मिळतात. मग विचार करा, एक चम्मच साखर खाल्ल्याने म्हणजे आपलं पोट मात्र भरत नाही आणि कॅलरीज किती जास्त वाढतात. सो त्यामुळे ना साखर तर मी म्हणजे माझ्या लाईफमधून खूपच जास्त कमी केलेली आहे. मी चहा तशीही पित नाही, कधीतरी चहा होतो आमच्याकडे, अगदीच लाडा नवसाचा असतो ना तसाच, आणि तोही मग गुळाचा होतो. कारण गूळ आपण म्हणतो गूळही गोड आहे, पण माहीत आहे का गूळ आपल्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. गुळाने ना एकतर आपल्याला फार भूक लागत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे पचनक्रिया सुधारते, सोबतच स्नायू रोग असू द्यात, पाळीचे रोग असू द्यात, म्हणजे पाळीमध्ये होणाऱ्या वेदना वगैरे असू द्यात, किंवा असे अनेक फायदे आहेत गुळाचे. तुम्ही ना गुगल करून बघा, तुमच्या लक्षात येतील. गुळाने वजन वाढत नाही, गूळ आपल्या हेल्थसाठी खूप खूप जास्त फायदेशीर असतो. त्यामुळे जर तुम्हाला गोड भयंकर आवडत असेल तर तुम्ही गुळाचा पुरेपूर वापर करू शकता, पण साखर टाळा. त्यानंतर जेवणातून तेलाला कमी करा. बघा, आपल्याकडे ना आता आपल्या भारतीय जेवणात तेल खूप जास्त वापरल्या जातं, म्हणजे मसालेदार भाज्या आपल्याकडे भरपूर आवडतात, तेलकट तुपकट सर्वांनाच खायला आवडतं, पण तेलाने ना म्हणजे कॅलरीज भरपूर वाढतात, फॅट्स भयंकर वाढतं आणि तेच फॅट्स गोळा होत होत जातं आणि आपल्याला लठ्ठपणा येतो. त्यामुळे म्हणजे रोजच्या जेवणातून तेल जितकं कमी करता येईल ना तितका प्रयत्न करा. म्हणजे बघा, आपण हळूहळू ह्या सवयी लागत असतात. तुम्ही जर आजपासूनच म्हणाल की नाही मी आजपासूनच अगदी तेल अर्धच यूज करतो, तर तसं होणार नाही. बघा, कारण मग त्यामुळे आपल्या पदार्थांची चवही चेंज होईल किंवा आपल्याला ते खायलाही आवडणार नाहीत. सो दररोजचं जे आहे थोडं थोडं तेल कमी करत जा. आज अर्धा चम्मच कमी करा, उद्या 1 चम्मच, उद्या त्याच्या उद्या 2 चम्मच, असं करत करत गेलं ना तर तेल नक्कीच कमी होईल. जेवणाचा वेळा पाळा. आपल्या बायकांना सवय असते, आपण नाश्ता करत नाही आणि डायरेक्ट दुपारी 12-1 वाजता जेवायला बसतो. जेवण केलं की झोपतो आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं. जेवणात आणि नाश्त्यातनं अंतर असायला हवं. नाश्ता 8च्या आधी झालाच पाहिजे. मी माझ्या दररोजच व्हिडिओमध्ये शेअर करत असते बघा, मी माझा रोजचा जो नाश्ता आहे भरपेट घेते. जेवणापेक्षा माझा नाश्ता जास्त असतो असं म्हटलं तरी चालेल. आणि जेवणातही मी ना फक्त पोळी जास्त न खाता पोळी कमी घेते, मी 1 किंवा 1.5च पोळी घेते, पण इतर गोष्टींना जास्त सेवन करायचा प्रयत्न करते. जसं सलाद जास्तीचा किंवा दही, दह्यामुळे सुद्धा खूप छान बॅक्टेरिया जे आहेत आपल्या शरीरात जातात. किंवा थोडासाच जे आहे भात वगैरे त्याला सोबत 1-2 चटण्या वगैरे असं घ्यायचा प्रयत्न करते. म्हणजे जेवणातूनच आपल्याला खूप सारे व्हायटॅमिन्स, मिनरल्स जे जे आवश्यक खनिजं असतात आपल्या शरीराला ती सर्व मिळाली पाहिजेत. फक्त भाजी पोळीतून ते सर्व खनिजं आपल्या शरीरात मिळत नाही. म्हणून मी प्रयत्न करत असते की जेवणातून नाश्त्यातून जास्तीत जास्त जे माझ्या शरीरासाठी आवश्यक घटक आहेत ते गेलेच पाहिजे. आणि म्हणजे जेवणासोबतच त्यांच्या वेळा पाळणेही खूप गरजेचं आहे. नाश्ता 8च्या आधी झाला पाहिजे आणि जेवण 12च्या जवळपास झालंच पाहिजे. आणि जेवण केल्याबरोबर मी कधीच रिकामी बसत नाही. माझे जे कामं असतात ना, जर एखादं काम बाकी असेल ना, मला वेळ जरी असला माझ्याकडे तरी मी ते म्हणजे बाजूला ठेवते, आधी जेवण करते आणि नंतर ते काम करते. त्यामुळे आपल्या शरीराची हालचाल होते आणि म्हणजे पचायला मदत होते. जेवणानंतर मी म्हणजे शतपावली करायला कधीच विसरत नाही. दररोज जेवण झालं की 5 ते 10 मिनिट तरी मी चालते. कोणाचा फोन आला की मी चालतच बोलते किंवा कोणतीही कामं असू द्यात, एखाद्या वेळेस रीडिंग मी चालत करते. बऱ्याचशा गोष्टी असतात ना, म्हणजे बाहेर नाही जाऊ शकत आपण दररोज फिरायला वगैरे, मान्य आहे. मीही इव्हनिंग वॉक, मॉर्निंग वॉक कशालाही जात नाही, पण घरातच जितकं माझ्याच्याने चालता येईल ना तितकं चालायचा मी प्रयत्न करते. भरपूर पाणी पिते आणि जेवण जे काही घेते ते हेल्दी घेते. बाहेरचं मी अजिबात खायला जात नाही. तुम्ही आता जवळपास किती महिने झालेत मी व्हिडिओ टाकते, बघितलं असेल, मी कधीच शेअर केलं नसेल की आम्ही बाहेर जेवत आहोत. मी खूपच टाळते. मला कितीही स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल ना, मी घरी येऊन खिचडी बनवते, पण बाहेरचं खायचं टाळते. हो, कधीतरी येते एखाद्या वेळेस वेळ, सो तेव्हा मग मी बाहेरचं जसं डोसा, इडली वगैरे असं काही खायचा प्रयत्न करते, ज्यामुळे म्हणजे जास्तीचं ऑइल, मैदा वगैरे शरीरात जाणार नाही बघा. आणि रात्रीचं जेवणही मी म्हणजे 7-7:30पर्यंत घेऊन घेते. जर 7:30चे 8 जरी झाले ना, मी जेवण घेतच नाही, स्किपच करते. त्याऐवजी थोडेफार फ्रूट्स वगैरे खाऊन घेते, कारण फ्रूट्स कसे पचायला हलके असतात, लवकर पचतात आणि त्यामुळे म्हणजे कॅलरीज कमी आणि इतर मिनरल्स वगैरे जास्त मिळतात. सो रात्रीचं मी जर जेवण 7:30च्या आधी झालं नाही तर सरळ स्किप करणंच प्रिपेअर करते.
आता बघा, खानपानाबरोबरच एक्सरसाइजही आपलं वजन Control करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजकालची लाईफस्टाईल अशी झालेली आहे की आपली जी फ्लेक्झिबिलिटी आहे, आपली जी हालचाल आहे ना, ती फार कमी झालेली आहे. आणि आपल्याला इतर कामं इतकी असतात, आपला नवरा, आपलं घर, आपली मुलं करता करताना आपण स्वतःला विसरूनच जातो आणि स्वतःला वेळ देणं म्हणजे काही हा एक अपराधच आहे की काय असं आपल्याला वाटायला लागतं. आणि यातून आपल्याला खरंच काय सिद्ध करायचं असतं हे मला कळत नाही. स्वतःलाही वेळ दिला पाहिजे. जास्तीत जास्त शरीराची आपली हालचाल झालीच पाहिजे दररोज. तुम्ही काहीही करा, तुम्ही म्हणजे वॉकला जा, घरीच योगा करा, एक्सरसाइज करा, जी छोटी मोठी योगासनं असतील ती करा. नसेलच काहीच करावंसं वाटत, साधं डान्स करा ना, काहीही करा, पण शरीराची भरपूर म्हणजे एक्सरसाइज हालचाल ही झालीच पाहिजे. तर आपल्या हेल्थसाठी आपलं शरीर छान फ्लेक्झिबल राहावं यासाठी एक्सरसाइज करणं खरंच फार गरजेचं असतं. पूर्वीची लाईफस्टाईल ना म्हणजे फार वेगळी होती, भरपूर कामं असायची. इतकी सारी जी साधनं आहेत, जसं वॉशिंग मशीन असू द्यात किंवा मॉप वगैरे, हे काही तेव्हा इतके उपलब्ध नसायचे. त्यामुळे ना कामं करता करता बायकांचा बराचसा व्यायाम व्हायचा. पण आता आपण मशीनमध्ये कपडे धुतो किंवा मॉपने जे आहे टाईल्स वगैरे पुसतो किंवा इतर गोष्टी, मिक्सर आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमुळे बायकांची ना बरीचशी कामं इझी झालेली आहेत आणि ते गरजेचंही आहे. पण ना त्यामुळे आपली हालचाल फार लिमिटेड झालेली आहे. त्यामुळे मग आपल्याला एक्सरसाइजची गरज म्हणजे पडतेच पडते. मी दररोज सकाळी 5:15ला उठते. 5:30पर्यंत माझे जे इतर कामं असतात फ्रेश व्हायचे ते होतात. 5:30 ते 6 वाजेपर्यंत मी एक्सरसाइज करते आणि 6 वाजता आंघोळीला जाते. हा माझा रुटीन आहे. फार कमी वेळाच असं होतं की म्हणजे तो रुटीन फॉलो केला जात नाही, फारच थकलेली असली, झोप झालेली नसली वगैरे वगैरे. दररोज जास्त नाही, फक्त 15 मिनटं जरी तुम्ही एक्सरसाइज केली ना तरी पुरे असतं. मी दररोज किचनमध्येच एक्सरसाइज करते, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मी किचनमध्येच करते, कारण इथे लिव्हिंग रूममध्ये आई झोपलेल्या असतात आणि मग मी लाईट वगैरे लावला की त्यांना डिस्टर्ब होते, म्हणून मी सकाळीच किचनमध्येच एक्सरसाइज करते. पण आज मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि किचनमध्ये ना म्हणजे कॅमेरा वगैरे मी व्यवस्थित नाही सेट करू शकत, स्पेस कमी असल्यामुळे. सो म्हणून आज जरा लेट एक्सरसाइज करत आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअरही करता येईल. सो ही एक्सरसाइज बघा, मला फार आवडते. हिचं नाव प्लँक आहे आणि ना म्हणजे ही पूर्ण ओव्हरऑल बॉडीसाठी खरंच खूप जास्त गरजेचं आहे. या एक्सरसाइजमध्ये पोटावरची चरबी तर अगदी लोण्यासारखी विरघळते आणि ही ना म्हणजे फारच इझी आहे असं अजिबात म्हणणार नाही, पण ना हळूहळू प्रॅक्टिसने ती जमते. त्याचे 3 सेट मी करत असते, 3च करते फक्त, पण मला ना हे फार बेनिफिशियल वाटतात. जसं तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारे तो प्लँक एक आणि हा साईड प्लँक म्हणतात त्याला. आपल्या साईडला जी चरबी वगैरे असते ती विरघळवण्यासाठी हा साईड प्लँक दोन्ही साईडनी करायचा असतो.
ही एक्सरसाइज म्हणजे इतर गोष्टी माझ्याच्याने नाही करणं झाल्या, फारच घाई गडबड असेल ना तर मी फक्त थोडंसं वॉर्मअप करते आणि प्लँक करते, तेवढं तरी मी दररोज करतेच करते. आणि बघा, म्हणजे वजन वाढण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस हेही आहे बरं का. स्ट्रेसमुळे सुद्धा आपलं वजन वाढतं. बऱ्याच जणींना स्ट्रेस आलं की भरपूर भूक लागते किंवा मग आपण झोपून झोपून राहतो, म्हणजे दुसऱ्यांमध्ये मिक्स होत नाही, टेन्शनमध्ये राहतो आणि त्यामुळे खूप हार्मोनल चेंजेस आपल्या शरीरात होतात. बऱ्याचदा थायरॉईड वाढतं आणि अशी बरीच कारणं असतात की त्यामुळे ना आपलं वजन डेफिनेटली वाढतं. सो स्वतःला स्ट्रेस फ्री ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. मी स्वतःला स्ट्रेस फ्री ठेवण्यासाठी माझ्या ज्या हॉबी आहेत त्याच जपते. आणि खरं सांगते, मी माझ्या आयुष्यातली महत्त्वाची, खूप जास्त महत्त्वाची लग्नानंतरची काही वर्ष सतत स्ट्रेसमध्ये घालवलेली आहेत आणि त्या गोष्टींचा मला खूप त्रास झालेला आहे आणि त्याचे ना साईड इफेक्टही माझ्या बॉडीवर, माझ्या मेंटल हेल्थवर सुद्धा भरपूर झाले होते. आणि तेव्हा मी गार्डनिंग किंवा पेंटिंग ह्या गोष्टी ना म्हणजे मी करतच नव्हते, मला सुचतही नव्हत्या, कारण त्याच त्या गोष्टी, तेच ती लोकं, तेच ते त्यांचे टोमणे वगैरे. मी खरंच हरली होती, स्वतःला विसरली होती या सर्व गोष्टींमध्ये. पण म्हणजे एक दिवस असंच मनात आलं आणि असंच मनात नाही आलं बरं का, माझ्या फ्रेंडनी मला म्हणजे मोटिवेट केलं यासाठी की तुझ्या आवडीच्या गोष्टी कर स्नेहा, तुला भरपूर येतं असं तसं. आणि तुम्हाला एक सांगते, स्ट्रेस फ्री लाईफ हवी असेल ना तर चांगल्या मैत्रिणीसुद्धा जोडा. बऱ्याचदा आपण असं ऐकतो की म्हणजे दुसऱ्यांना आपलं दुखणं सांगायचं नाही, त्या नमक घेऊन लोकं बसलेली असतात जखमांवर चोळायला. पण ना काही अशी लोकं चांगली जोडा की आपण आपल्या मनात जे काही असेल ना ते अगदी म्हणजे भळभळभळ त्यांच्यासमोर सर्व असं सांगू शकू, मोकळे होऊ शकू. त्यामुळे आपला स्ट्रेस बऱ्यापैकी कमी होतो. मला गार्डनिंग करायला आवडतं. कितीही स्ट्रेस असला, काही असलं, कितीही कामं आलेली असली, थकवा असला ना तर मी माझं गार्डनिंगचं काम हातात घेते. माझा थकवा चालला जातो, माझा स्ट्रेस जातो आणि खरंच मी खूप हॅपी असते. मी दररोज गार्डनिंगचे काहीतरी टिप्स, काहीतरी व्हिडिओ, काहीतरी छोट्या मोठ्या क्लिप तुमच्यासोबत शेअर करतेच आणि तेव्हा तुम्ही माझा फेस बघा, नेहमी स्माईल करतानाच मी तुम्हाला दिसेल. कारण असतं आणि प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एखादी गोष्ट असते, एखादी आवड असते का त्यामुळे ना आपण स्ट्रेस फ्री स्वतःला म्हणजे करू शकतो. सो माझ्या लाईफमध्ये आहेत माझे छान छान फ्रेंड्स आहेत, माझे प्लांट्स आहेत, शिवाय मला रीडिंगची आवड आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी थोडंफार तरी रीडिंग करायचा प्रयत्न करते. 2च पेज वाचलं झाले ना तरीही चालतील, पण मी दररोज तीच ती पुस्तकं पुन्हा पुन्हा वाचते. त्यामुळे ना माझं मन डायव्हर्ट होतं. जे काही माझ्या मनात विचार असतील चांगले वाईट ते ना जरा वेळ थांबतात आणि माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेट जे आहे माझ्या पुस्तकात असतं. त्यामुळे ना म्हणजे विचारांची घालमेल असते ना ती जरा कमी होते, मन जरा शांत होतं, चित्त जरा शांत होतं.
आणि ऑब्व्हियसली म्हणजे जो काही स्ट्रेस आलेला असतो तो कुठच्या कुठे पळून जातो. त्यामुळे स्ट्रेस कमी करण्यासाठी स्वतःच्या आवडी निवडी जपा. सोबतच जी स्ट्रेस देणारी माणसं असतात त्यांच्यापासून चार हात दूर राहायचा प्रयत्न करा. म्हणजे ती माणसंही आपल्याला डिवाईड करता आली पाहिजे. बघा, काही लोकं अशी असतात की ज्यांना आपण पूर्णतः टाळू शकतो. हा मला त्रास देतो आहे ना, चल मी याचा आता तोंडही पाहणार नाही किंवा याला सरळ इग्नोर करू, असे काही माणसं असतात. तर काही माणसं अशी असतात त्यांच्यामुळे आपल्याला स्ट्रेस जरी येत असला ना तरी ती आपल्या लाईफमधली फार इम्पॉर्टंट माणसं असतात. सो अशा वेळेस त्यांना बदलायला न जाता स्वतः बदला. त्यांचं किती मनावर घ्यायचं, काय मनावर घ्यायचं हे आपण आपलं ठरवायचं. दुसऱ्यांना बदलणं म्हणजे आपला वेळ वाया घालवणं असतं. त्यामुळे स्वतःला बदला. जे शक्य नाही ते सोडून द्या, जे शक्य आहे त्याला घेऊन चला. म्हणजे सर्वच गोष्टींच्या बाबतीत बोलते आहे मी, इवन माणसांच्या बाबतीतही, ज्यांना आपण सोडू शकत नाही किंवा ज्यांना इग्नोर करू शकत नाही अशा लोकांच्या मग ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही त्या फक्त इग्नोर करायच्या आणि आपल्या माणसासोबत आपला जो हॅपी टाईम असतो तो मात्र एन्जॉय करायचा, चांगले क्षण टिपायचे. खूपच स्ट्रेस आलेला असला एक बुक घ्यायचं, त्यावर जे काही मनात असेल भडभडभड लिहून काढायचं, तो कागद फाळायचा, जाळायचं, जे काही करायचं करायचं, त्याने सुद्धा स्ट्रेस फार कमी होतो. आणि खरं सांगते, ह्याच काही गोष्टी आहेत बरं, ह्या गोष्टींना छान आपण आपल्या लाईफमध्ये प्रॅक्टिस केल्यानं तर आपली लाईफ फार इझी होते. मला म्हणजे फार वेळ लागला ह्या सर्व गोष्टींची प्रॅक्टिस करायला आणि आता ना तो माझा रुटीन झालेला आहे आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आता शक्य होत आहेत. स्वतःवर प्रेम करा असं मी नेहमीच म्हणते. स्वतःची छान काळजी घ्या, एक्सरसाइज करा, भरपूर खा, स्ट्रेस फ्री राहा, स्वतःच्या आवडीनिवडी जपा, स्वतःची स्किन केअर व्यवस्थित करा. आणि हे वजन मेंटेन करणं, सुंदर दिसणं हे ना दुसऱ्यांसाठी नसतं करायचं, हे स्वतःसाठी करायचं असतं. कारण आपलं वजन कंट्रोलमध्ये असेल, आपण सुंदर दिसत असू तर आपण डेफिनेटली कॉन्फिडंट राहतो, हेल्दी राहतो, एनर्जेटिक फील करतो आणि छान छान गोष्टींना आपल्याला अनुभवताही येतात. सो याच सर्व गोष्टी आहेत ज्या मी म्हणजे फॉलो करते, प्रॅक्टिस करते आणि त्यामुळेच जे आहे मी एक हेल्दी लाईफस्टाईल जगते आहे. माझं वजन कंट्रोलमध्ये आहे आणि सर्वच अगदी छान छान आहे, एनर्जेटिक फील करते. सो हे सर्व शेअर करण्यामागचं कारण हेच की तुम्हीही यातनं थोडेफार का होईना मोटिवेट व्हाल आणि स्वतःची काळजी घ्याल. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. चला पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.